मिरधत महापालिका विभागीय कार्यालयामध्ये ऐतिहासिक टाउन हॉलला आग लागल्याची घटना मिरवणुकीत फटाक्याच्या ठिणगीने छपरावरील कचरा पेटला अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळला ता सांगली मिरज कुपवाड शहर महापालिकेचे मिरज विभागीय कार्यालयातील ऐतिहासिक टाउन हॉल इमारतीत इमारती। इमारत पेटल्याची घटना घडली आहे या इमारतीवर नागरिकांनी आग लागल्याचे पाहिल्यानंतर नागरिकांनी अग्निशमन दलाला याची माहिती दिली यावेळी तात्काळ महापालिकेचे अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घेऊन जवान घटनास्थळी दाखल झाले होते टाउन हॉल इमारतीच्या छतावर गेली कित्येक वर्ष कचरा साचला असून आज मिरवणुकीत फटाक्याच्या ठेणगीने कचरा पेटला होता अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा करून आग आटोक्यात आणली पण ऐतिहासिक टाउन हॉलमध्ये सावित्रीबाई फुले वाचनालय त्याचबरोबर मिरज तलाठी कार्यालय तसेच मिरज सर्कल कार्यालय असल्याने येथील महत्वाची कागदपत्रे फेटल्याचा धोका निर्माण झाला होता ही आग तात्काळ आटोक्यात आल्याने मोठा अनर्थ टळला या घटनेमुळे ता ता या ऐतिहासिक इमारतीकडे महापालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे महापालिका अग्निशमन दलास महापालिका येथे आग लागल्याची वर्दी प्राप्त झाल्या सत्वर घटनास्थळी दाखल होऊन सत्वर घटनास्थळी आलो असता वाचनालयावरील पालापोचा व कचरा पेटला होता सदर आगीवरती दोन खेपा पाणी मारून संपूर्ण आग विझवली यामध्ये कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी नाही